सर्वांना जय भीम. तर भावांनो, इंस्टाग्रामवरती काही दिवसापूर्वीच व्हिडिओ बघत होतो मी की काही असे बांडगुळ आहेत जे म्हणून बोलतात की संविधानाच्या पहिल्या चित पहिल्याच पेजवरती श्रीराम यांचं चित्र आहे, पण ते सरासर चुकीचं आहे, बरोबर. ज्यांच्याकडे संविधान असेल त्यांना माहिती असेल की तसं काहीच नाही आहे, हे फक्त अंधभक्त गु खातात आणि काही बोलतात, बरोबर. पण आता माननीय नरेंद्र मोदी साहेबसुद्धा बोलत आहे. तर आता नरेंद्र मोदी बोलत आहेत की संविधानाच्या पहिल्याच पेजवरती श्रीराम यांचं चित्र आहे.
कौन कह रहा माँ की चूत उसकी साले की।
पण मला तर प्रश्न पडला आहे, आता ही बी जे पी सरकार काय संविधान बदलण्याच्या मागं आहे की काय?
बात तो सही है। <laughs>
हां, मला तरी असं वाटतं की आता हे संविधान बदलण्याच्या सुरुवातीला लागलेलं आहे, मला तरी असं वाटतंय. कारण की नरेंद्र मोदी जर असे बोलतायत की संविधानाच्या पहिल्या पेजवरती श्रीराम याचं चित्र आहे आणि इतका खोटं वक्तव्य केलं यांनी. बरं, हे बघा, राम मंदिर बनलंय, श- तुमचं श्रद्धास्थान मान्यता आहे आम्हाला की तुमचं श्रद्धास्थान आहे, चांगली गोष्ट आहे, शुभ खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. पण असं खोटं वक्तव्य करायला नको. जे सुशिक्षित असतील त्यांना माहिती असेल, माझ्याकडे संविधान आहे, मला माहिती आहे की संविधानाच्या कुठंही एका पेजवर काय शेवटच्या पेजमध्ये सुद्धा असं कुठंच श्रीरामचा उल्लेख नाही आहे. बाबा, धर्म आणि राजकारण याच्यामध्ये तुम्ही दोघांमध्ये संवाद घालताय फक्त कशासाठी की तुमची सत्ता राहावी म्हणून. बघा या दलिंदर माणसाचा व्हिडिओ.
भारत के तो संविधान में उसकी पहली प्रति में भगवान राम विराजमान है।
तर बघितला भावांनो, नरेंद्र मोदी बोलतोय की संविधानाच्या पहिल्या पेजवरती श्रीराम याचं चित्र आहे. इतकं का गो खाल्ल्यासारखं बोलतोय काय माहिती. हा, आणि कशासाठी बोलतोय? कारण की याची सत्ता राहावी म्हणून. आता इलेक्शन येणार आहे ना दादा, इलेक्शन येणार आहे, त्याच्यामुळं हा काय ना काहीतरी गेम करणारच, इमोशनल करणार लोकांना, चांगले आश्वासन देणार, अच्छे दिन आएंगे. अरे बाबा, आम्ही सुशिक्षित झालोय, ठीक आहे, आम्हाला चांगली माहिती आहे, तुम्ही फक्त काय घोड्यालाचं काम करताय. यांनी आपल्या सरकारी शाळा विकल्या, यांनी रेल्वे विकल्या, यांनी विमानं विकले. हा, एखाद्या साधारण व्यक्तीनं शिक्षण घ्यायचं तर प्रायव्हेटमध्ये आपली अवकात आहे की शिक्षण घेण्याची नाही आहे. वर्षाचे पाच लाख कुठून द्यायचे? आपल्याकडे साधारण व्यक्ती, आपण शेतकरी माणसं कुठून भरणार वर्षाचे पाच लाख रुपये? हा, काही पण यांच्याकडे हॉस्पिटलचा मुद्दा घेतला राम मंदिर, शिक्षणाचा मुद्दा घेतला राम मंदिर, रोजगारांचा प्रश्न घेतला राम मंदिर, यातल्या कुठल्याही प्रश्नाला राम मंदिर, फक्त राम मंदिर सांगतायत आणि शांत बसवतात लोकांना. पण आता दोन हजार चोवीसमध्ये इलेक्शन येणार, त्याच्याकरता हा भाडखाऊ का करतोय मोदी? मोठ्या मोठ्या गप्पा हाणणार आता, बरोबर ना. आता जसं म्हणतो की संविधानाच्या पहिल्या पेजवरती रामचं चित्र आहे, म्हणजे नुसते भांडण व्हायचे काम आहे इकडे, दंगली व्हायच्या काम आहेत का नाही? दंगली प्रसाद घडवण्याचा एक मुख्य कारण यांचा असतो. हे असे दलिंदर लोक सत्तेवर असतात ना, याच्यामुळं काय होतात की दंगली फसाद होतात आणि होतच जातात. आणि मला दिसतंय जेव्हापासून राम मंदिर बनलंय तेव्हापासून दंगली चालू झाल्यात.
तुम्ही पण न्यूजवरती बघितले असतील. पण आता न्यूजवाले पण काय करतात, मीडिया पण यांनी विकत घेतली. फक्त मोदी, राम मंदिर, राम मंदिरच दाखवतात, दुसरा कुठलाच विषय नाही. शिक्षणाचा विषय नाही, बरोबर, रोजगारांचा विषय नाही, हॉस्पिटलांचा विषय नाही. कोरोना कोरोनानी या सगळ्यांना अवकात दाखवून दिली, तरी काय करतात, राम मंदिर. चांगली गोष्ट आहे, करा. फक्त आपण काय करतो की आपलं मत चांगल्या व्यक्तीकडे गेलं पाहिजे याची तुम्ही खात्री घ्या. आणि कुठून व्हिडिओ बघताय कमेंट करा. जय भीम आणि जय संविधान.